सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता घडले साहेब आता फक्त एकच जण माझी राहिला काळ होता तो मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माझी होत तुम्हाला तरी गप्पा मारायला चार पाच लोक होते मी एकटा माझी कोणाकडे जायचा हा माझा पुढे प्रश्न आहे आणि म्हणून माझी अशी विनंती आहे सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा <laughs> हा सत्काराचा कार्यक्रम महायुतीच्या सर्व नवनिर्वाचात आमदारांच्या सत्काराचा कार्यक्रम गेल्याची संकल्पना जवळपास हो। तीन महिन्यापासून खडिले साहेबांनी मांडलेली होती पण जिल्हा बँकेचा चेअरमन होण्याच्या नात्याने सगळ्या कारखान्यांच्या कर्जाचं ओझ त्यांच्यावर एवढं होत की त्यांचा मनका सरकून गेला आणि म्हणून तीन महिने विश्रांती नंतर जेव्हा ते आता चांगले चालायला लागले मग आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा योग तसा हा कार्यक्रम घेण्याची संकल्पना प्रत्येकाची होती पण शेवटी आम्ही हा निर्णय घेतला आमदार राधाकृष्ण विखेपाडी साहेब म्हणते की प्रवरीला आपण हा कार्यक्रम घेऊ पण आपण म्हटलं हा मान एशिया खंडाच्या जिल्ह्यात एशिया खंडाच्या सर्वात श्रीमंत बँकेच्या चेअरमनला मिळावा आणि म्हणून आपण त्यांना ही संधी पहिली द्यावी म्हणून आज गडिले साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो कि हा बहुप्रतिक्षेत सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे एक अभूतपूर्व यश महायुतीच्या वतीने आपल्या आयल्यानगर मध्ये जनतेने दिला सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने जवळपास दहा प्रतिनिधी आणि दहा म्हणण्यापेक्षा अकरा म्हणायला हरकत नाही कारण की शिंदे साहेब या ठिकाणी सभापती पदावर विराजमान झाले ही संधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्ह्याला हा मान दिला आणि म्हणून एक अभूतपूर्व यश माहितीला या ठिकाणी मिळाले आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता घडले साहेब आता फक्त एकच जण माझी राहिला एक काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माझी होते तुम्हाला तरी गप्पा मारायला चार पाच लोक होते मी एकटा माझी कोणाकडे जायचं हा माझ्यामुळे प्रश्न आहे आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्या निमेदून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे ते कोणाला डोक्यात आलं तर मला डोकं बोलून घ्या तर मग पेटून आपण कार्यक्रम लावू लावू पण आता आपला काहीतरी एवढं मोठं शिष्टमंडळ आहे माझ्यामध्ये शिंदे साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि बरोबर कटरे साहेब असतील बाकी सगळ्या आमदार हातभर लावलं तर काहीतरी माझ्या पंधरात एक पुढे कारण मी घालला आम्हाला तीन चार वर्ष अवकाश आहे चार वर्षात जोकर भेटून जायला बसले तर त्यामुळे आज कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की सगळेच एक संघ राहून काबतीने आईल्या नगरच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत दिलेला प्रत्येक शब्द या तालुक्याच्या या जिल्ह्याच्या भवितव्यासाठी आपण पूर्ण करण्याकडे वाटचाल करत आहोत आमदार संग्राम जगताप असतील मी असेल पंधरा एप्रिलला आपण या नगरची जो शब्द आपण लोकसभेला दिलेला होता पत्तीस वर्षाच्या पस्तीस वर्षाच्या संघर्षानंतर माननीय कडले साहेब असतील माननीय पासपुते साहेब असतील त्या कालावधीमध्ये अनेक नेत्यांनी सकाळी कृती समिती असेल या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनामुळे या विभागाच जबाबदारी माननीय नामदार ना राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर आली चार महिन्यापासून या विभागाची जबाबदारी पार पडत असताना आपण एकच निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये साकळायला आपण पाणी आरक्षित केल्याशिवाय आपल्याला प्रशासकीय के मान्यता देण्यात येणार नाही आणि म्हणून आपण घोडच्या प्रकल्पामधून दोन टी आरक्षित पाणी पुढच्या एक महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता केली जाईल आणि एक भूतो ना भविष्य असं आपण निविदा काढून भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते वाळकी किंवा कडले साहेब म्हणजे त्या गावामध्ये घेणार आहोत हे सगळे ते प्रकल्प आहेत जे घेता कदाचित पूर्ण झाले नसतील पण आपण विकासासाठी कटिबद्ध आहोत राजकीय निर्णय काही जरी असला लोकांनी काही जरी कौल दिला असेल तरी सुद्धा अहिल्या नगरच्या विकासासाठी आम्ही सगळेजण जेवढे आमदार उपस्थित आहेत ते आणि मी जरी माझी असलो तरी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की माझी म्हणून जरी असलो तरी आजीपेक्षा पन्नास पटी चांगलं काम तुम्हाला करून दाखवतो हा शब्द जनतेला परत एकदा साहेबांच्या माध्यमातून आज सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला मला विश्वास आहे की निश्चित या अधिवेशनाच्या कालावधीमध्येच कडिले साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या पुनर्वसनासाठी काहीतरी मोहीम ते करतील कारण की त्यांना त्यांचं म्हणणं असतं मला भविष्य दिसतय माझ्यासाठी तुम्ही काय ठरवलं <laughs> का माझं ऐकलं तर दर मला विश्वास आहे की कडेरे साहेब जसं मंत्री तसं होतय आहे त्या मला आजही आठवत होतं की त्या कार्यक्रमात आलो नव्हतो पण ते शिंदे साहेबांना म्हणते होते की तुम्ही हे होणार विधान परिषद होणार त्यांना तेही मिळालं नामदारही झाले तर तुमच्या म्हणण्यानुसार बऱ्यापैकी गोष्टी घडत आहेत तर माझा विश्वास आहे की तुम्ही या तासनामध्ये खुलासा करून द्याल की तुम्ही माझ्यासाठी काय देणार आहात